अचानकच पाऊस आला. तिकडल्या रूममध्ये आहेत. मस्त असा पाऊस पडलेला आहे. मी थोडीशी भिजले बकेट आणायला जाऊ. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की समर्थच्या डब्याला गुलाबजामुन द्यायचे होते आज दिवाळी सेलिब्रेशनला, पण त्याला जास्तच खोकला यायला म्हणून मी दिलं नाही. लाडू आणि शेवचिवडा दिला. तर त्याच खव्याचे आत्ता मी गुलाबजामुन बनवते. इथं पाक पण बनवला, कारण तो आल्यानंतर खाईल. तर चला, तर हा आहे इतकुसा खवा, त्यावरती गव्हाचं पीठ. मी गव्हाच्या पिठाचे जामून बनवते, मैदा नाही वापरत आणि खायचा सोडासुद्धा नाही वापरत, मग ते किती पण जास्त प्रमाणात असो. तर परत एक दिवसाचं दूध आटवून जामून बनवणार आहे मी, जसं की जर त्या वर्षी बनवते तसं दिवाळीला. हे फक्त समर्थाच्या स्कूलमध्ये देण्यासाठी आठ तास होता माझा. चांगलं मळून घ्यायचं. तर आपल्या दिवाळीच्या फराळाची सुरुवात झालेली आहे गोड पदार्थापासून, गुलाबजाम. तर आपला गुलाबजामुनचं छान असं मळून झालेलं आहे बघा. तर आता याचे छोटे छोटे गोल गोल गुलाबजामुन करून घ्यायचे. तुम्हाला जसा आकार आवडत असेल तसं, थोडासा अंडा आकारसुद्धा बाजारामध्ये गुलाबजामुन भेटतात, पण आमच्यात सगळ्यांना गोलच आवडतात म्हणून मी गोलच बनवत आहे. तर अशा पद्धतीनं केलं तर अजिबात गुलाबजामुन फुटतसुद्धा नाही किंवा तळते वेळेस विरघळतसुद्धा नाही. तर इतके गुलाबजामुन बनलेले आहेत. तर चला आता छान असं तळून घेऊया. तर कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे, तुपात छान असं तळून घेते. तेलापेक्षा तुपात तळलेले गुलाबजामुन चवीला खूप छान लागतात.
तर मंद आचेवर छान आपल्याला हळूवारपणे तळून घ्यायचा आहे. तर इथं मी शेगडीवरती तळते, शेगडी थोडीशी फास्टच चालते आणि सगळ्या जामूनचा एकसारखा कलर. तर बनवलेल्या पाकामध्ये टाकल्यानंतर आपले छान असे गुलाबजामुन तयार आहेत. हे बघा, तुम्हाला ना बॅक कॅमेऱ्याने दाखवते तर किती छान असे मस्त असे पाकात लगेच मुरले. तुपामध्ये तळल्यामुळं टेस्ट खूप भारी आली.
जेवणासाठी फ्लावरची भाजी बनवते अगोदर. फ्लावर शिजवून घेतलेत.
अजून पाऊस आला. ह्या पावसानं तर ना मी किल्ला बनवलाय आणि सारखा पाऊस येतोय. एकदमच येत असं सळसळ सळ रप रप सारखा पाऊस येतोय. काय करायचं अर्ध्या तासाला तासाला. आणि आज आपल्या जास्वंदीला भरपूर असे फुलं लाग खाल्ले तर मी सगळे काढलेत, देवाला वाहिलेत काढून, पण वरले.